आई, आज शहीद दिन आहे ना?
हो.
शहीद दिन काय असतं?
शहीद दिन. तुला माहिती आहे का की आपला देश स्वातंत्र्य कधी झाला माहिती आहे?
हा.
कधी?
15 ऑगस्ट 1947 मध्ये.
15 ऑगस्ट 1900, त्याला चार्जिंग नाही ना बाई करणार. 15 ऑगस्ट 1947. आता भारत जेव्हा आपला देश स्वतंत्र झाला त्यावेळेला स्वतंत्र होण्यापूर्वी आपल्या देशावरती कोणाचं राज्य होतं?
हा. इंग्रजांचं.
इंग्रजांचं राज्य होतं, होतं की नाही?
हा.
म्हणजे 1947ला जेव्हा भारत स्वतंत्र झाला त्याच्या आधी भारतावरती इंग्रजांचं राज्य होतं, हो की नाही?
हा. हा.
म्हणजे जवळजवळ 1600 जे शतक होतं तेव्हा इंग्रज भारतात आले होते.
हा.
आणि तेव्हापासून कसे आले होते ते तुम्हाला माहिती आहे का? की भारतीय स्वातंत्र्याचा इतिहास आहे का तुमच्या पुस्तकामध्ये?
नाही.
नाही का? तर आपले जेव्हा भारतात ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना त्यांनी केली होती, म्हणजे त्यांना व्यापार करायचा होता एका दृष्टीने.
हा.
त्यांचा जो माल होता, जो काही व्यापार ते करायचे, तर ते भारतामध्ये त्यांची विकण्याची इच्छा होती.
हा.
आणि मग भारतात आल्यानंतर त्या ईस्ट इंडिया कंपनीच्या माध्यमातून ते आपल्या भारतात आले होते आणि त्यांनी व्यापार सुरू केला होता.
हा.
म्हणजे मुघल जे साम्राज्य होतं ते मोडकळीस आलं होतं.
हा.
आणि मग ते आल्यानंतर ह्या जे ब्रिटिश होते भारतात, त्यांनी भारतात त्या ईस्ट इंडिया कंपनीच्या माध्यमातून प्रवेश केला.
हा.
आणि मग भारतात आल्यानंतर त्यांनी भारतात व्यापार सुरू केले.
हा.
वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी भारतात वेगवेगळे व्यापार सुरू केले आणि ईस्ट इंडिया कंपनीच्या माध्यमातून त्यांनी पूर्ण भारतावरती काय म्हणता येईल, आपला एक पगडा बसवला.
हा.
मग हळूहळू त्यांचे अधिकारी आपल्या भारतामध्ये त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने व्यापाराचे म्हणा, शिक्षण म्हणा, अशा वेगवेगळ्या पद्धतीने भारतामध्ये त्यांनी भारताच्या घडामोडीमध्ये त्यांनी लक्ष घालायला सुरुवात केली. म्हणजे मुळात ईस्ट इंडिया कंपनी जी आली होती ती भारताच्या घडामोडींवरती किंवा भारतावरती साम्राज्य निर्माण करण्याच्या हेतूनेच भारतामध्ये त्यांनी प्रवेश केला होता. मग 1600 शतकामध्ये जवळजवळ काय मला वाटतं 1608 मध्ये का काहीतरी ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना झाली होती. आणि मग ती स्थापना झाल्यापासून ब्रिटिशांचं भारतावरती साम्राज्य होतं.
हा.
मग त्या ब्रिटिशांनी इतकं भारतीय म्हणजे काय म्हणता येईल स्वातंत्र्यावरती गदा आणली होती की भारतीयांना स्वतःचं असं काहीच राहिलं, अस्तित्वच राहिलं होतं. आधी वेगवेगळे साम्राज्य भारतावरती होते, मोगल साम्राज्य होतं आणि यांचंही बंधनं होते. परंतु त्याच्यानंतर भारतामध्ये जेव्हा ब्रिटिश आले तर ब्रिटिशांनी देखील भारतीयांना गुलाम बनवायला सुरुवात केली. आणि मग इतकं त्यांनी गुलाम बनवलं की भारतीयांना स्वतःचं असं काही अस्तित्वच राहिलं नव्हतं. आता तुला माहिती आहे गुलाम म्हणजे काय?
गुलाम म्हणजे
एखाद्याचं समजा एखाद्याने काही काम सांगितलं तर पूर्णपणे त्यांनी ते करणं, हो की नाही?
हा.
मग भारतीयांना स्वतःच असं काही अस्तित्वच राहिलं नव्हतं. मग त्यावेळेला भारतातल्या लोकांना, काही क्रांतिकारकांना, काही जे स्वातंत्र्य सेनानी, त्यांना असं वाटलं की आपला देश स्वतंत्र करावा. म्हणजे भारत स्वतंत्र होणं म्हणजे काय, त्या गुलामगिरीतून भारताला मुक्तता हवी होती, जे ब्रिटिशांनी भारताला गुलाम बनवलं होतं.
हा.
मग त्यावेळेला काही स्वातंत्र्य सेनानी, ज्यांनी आपण ऐकलेलं आहे की तरी आपल्या भारतातले जे स्वातंत्र्य सेनानी होते त्यांनी भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी खूप प्रयत्न केले होते. ऐकलंय की नाही आपण?
हा.
मग असंच असे कितीतरी स्वातंत्र्य सेनानी होते की ज्यांनी आपल्या भारतामध्ये स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले. मग ह्या ब्रिटिश जी कंपनी, ईस्ट इंडिया कंपनी होती, त्या ब्रिटिशांनी भारतातल्या घडामोडींवर लक्ष घालण्यासाठी आणखी एक कमिशन आणलं होतं.
हा.
त्याचं नाव होतं सायमन कमिशन. काय नाव होतं?
सायमन.
सायमन कमिशन असं होतं की ते भारतातल्या जे राजकारण होतं त्याच्यावर ते लक्ष घालत होतं. म्हणजे भारतात काय राजकारण सुरू आहे, काय बाबी घडतायत, याच्यात त्यांनी ढवळाढवळ सुरू करायला सुरुवात केली.
हा.
मग ही ढवळाढवळ करायला आपल्या भारतातले काही जी स्वातंत्र्य सेनानी होती त्यांनी विरोध केला होता, त्याचा निषेध केला होता, त्याला काळे झेंडे दाखवले की तू सायमन तुम्ही परत जा.
हा.
ती जी कमिटी नेमली होती ना सायमन कमिशन म्हणून, त्यांना तुम्ही वापस जा म्हणत होते ते.
हा. हा.
आणि मग त्याचे जे नेतृत्व होतं ना ते लाला लजपत राय यांनी केलं होतं. स्वातंत्र्य सेनानी म्हणून आपण ऐकलं नाही लाला लजपत राय, तर त्यांनी त्याला विरोध केला होता.
हा.
ते नेतृत्व त्याचं म्हणजे हे जे सगळे जे जहाल मतवादी लोक होते भारतामधले, जहाल आणि मवाद असे दोन प्रकारचे होते.
हा.
काही लोक हे आपल्या लेखणीतून लोकांना प्रवृत्त करायचे की आपण गुलाम आहोत, आपण स्वातंत्र्य मिळवलं पाहिजे. आणि काही असे होते ते बंडखोर प्रवृत्तीचे होते की बंडखोर प्रवृत्तीने आपण ह्या इंग्रजांना आपल्या देशातून पळवून लावू असं त्यांचं म्हणणं होतं. मग अशातले जे होते ना, तर लाला लजपतराय यांनी जे निषेध केला होता ते त्याचे मुख्य होते. कोणत्या? सायमन कमिशनला सायमन वापस जा म्हणणारे.
हा.
आणि मग त्याच्या अंडरमध्ये काही स्वातंत्र्य सेनानी होते, काही आपले युवक होते की जे पेटून उठले होते. त्यांनी काळे झेंडे दाखवले होते या सायमन कमिशनला की तुम्ही भारतातून वापस जा, आमच्या भारतामध्ये तुम्ही येऊ नका. मग त्यावेळेला या ब्रिटिशांनी हा जो जमाव, आता एखादा बंडखोरी करायची असेल, आता आपण बघतो आता मध्यंतरी बरेच मोर्चे निघाले, किती लोक जमा झाले होते.
हा.
जरांगे पाटलांचं आपण बघितलं किती लोक जमा होतात एखाद्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी. मग तसंच लाला लजपत राय यांच्यासोबत खूप भारतीय जमा झाले. आणि मग हा एवढा मोठा जमाव पाबवण्यासाठी या ब्रिटिश अधिकाऱ्यांनी काय केलं, लाठीमार केला. इतका प्रचंड लाठीमार केला की काही लोक खूप खूप त्याच्यामध्ये लागलं, काही लोक मरण पावले. आणि मग त्याच्यामध्ये कोण होते? लाला लजपत राय होते. त्यांना इतकं मारलं गेलं की त्यांचा तिथे मृत्यू झाला. कोणाचा?
लाल.
लाला लजपत राय यांचा. आणि मग ह्या याच्यामध्ये आपल्या भारतातले 3 स्वातंत्र्य सेनानी होते की ज्यांना ह्या गोष्टीचं खूप वाईट वाटलं, खूप भारतीय पेटून उठले. आणि मग त्यांनी काय ठरवलं की जो अधिकारी होता, ब्रिटिश अधिकारी, त्याचं नाव काहीतरी जॉन सँडर्ड म्हणून त्याचं नाव होतं.
हां.
तो जो अधिकारी होता त्या अधिकाऱ्याला मारून टाकायचं असं ह्या तिघांनी ठरवलं. कोण कोण होतं ते? भगत सिंग, हा व्हेरी गुड, हा कोण?
भगतसिंग, भगतसिंग,
सुखदेव आणि राजगुरू.
सुखदेव आणि राजगुरू.
हा, हे तिघ जण होते. मग यांनी ठरवलं की ह्या सँडर जो ब्रिटिश अधिकारी आहे त्याला मारून टाकायचं, त्याची हत्या करायची. आणि मग ज्या दिवशी लाला लजपत राय यांचं मासिक होतं, म्हणजे त्यांना मारल्यानंतर, मेल्यानंतर, हत्या झाल्यानंतर त्याचे जे मासिक असतं की नाही पुढच्या महिन्यामध्ये, ते आपण आपल्याकडे कसं मासिक, एखादी व्यक्ती मृत्यू पावल्यानंतर मासिक घालतात, तर त्या वेळेला ह्या तिघांनी
हां. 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 हां.
त्या तिघांच्या कट करून त्या सँडर्सची त्यांनी हत्या केली होती, म्हणजे त्याचा खून केला, त्याच्यावर गोळीबार केला होता आणि त्याला मारलं होतं.
हां.
आणि मारल्यानंतर हे पकडल्या गेले 23 मार्चला. आज किती तारीख आहे?
23.
नाही नाही, हे पकडले 23 मार्चला नाही, ते पकडल्या गेले. आणि पकडल्या गेल्यानंतर त्यांना फाशीची शिक्षा देण्यात आली. मग जो फाशीची शिक्षा देण्यात आली होती की नाही, तो आजचा दिवस होता 23 मार्च. आणि मग ह्या क्रांतिकारकांची आठवण म्हणून या तिघांचं जे बलिदान होतं, त्यांना जी फाशीची शिक्षा देण्यात आली होती, त्याच्यामुळे आजचा आपण हा जो दिवस आहे तो शहीद दिवस म्हणून साजरा करतो. म्हणजे आपण जे देश कुठला आपण दिन जो असतो ना बाळा, की आपल्या देशामध्ये आपल्याला हा देश साजरा करायचा आहे, तो साजरा करायचा आहे, त्याच्या मागे काहीतरी उद्देश असतो आणि आपण आपला इतिहास वाचायला पाहिजे. जर आपण भारतीय स्वातंत्र्याचा लढा जर बघितला तर 1857 पासूनचा जो उठाव आहे तिथून भारतीय स्वातंत्र्य चळवळीच्या म्हणजे स्वातंत्र्याच्या लढ्याला सुरुवात झाली होती. म्हणजे लोक तिथून लोकांना जाणीव झाली होती की आपण गुलामगिरीत आहे, तोपर्यंत लोकांना कळत नव्हतं. मग पहिला उठाव कोणता होता? 1857चा. मग असं आहे की हे आपण जे म्हणतोय कुठला दिवस कशासाठी साजरा, आपल्याला शहीद दिवस आहे करायचा आहे, आपण काय करतोय? शहीद दिन काय करतोय आपण? शहीद दिनाचं काय करतोय? काहीच नाही करत आहे आपण. आपण फार फार तर मोबाईलवरचं स्टेटस बघतो, स्टेटसवर ठेवून देतो, हो की नाही? पण ज्या लोकांनी स्वतःच्या प्राणाचीही पर्वा केली नाही की माझा देश स्वतंत्र करण्यासाठी, माझे जे देशातले लोक आहेत ते गुलामगिरीतून नष्ट होण्यासाठी मला काहीतरी प्रयत्न करायचे, ही जाणीव त्या लोकांना झाली होती. त्याच्यामुळे त्यांनी स्वतःच्या प्राणाचीही पर्वा केली नाही आणि ते देशासाठी स्वतःचा प्राण धोक्यात घालून त्यांनी कामं केली. पण आज आपण स्वातंत्र्य बघतोय, आपल्याला स्वातंत्र्य किंवा गुलामगिरी काहीच माहित नाही. मुळात गुलामगिरी काय असते हेच आपल्याला माहित नाही, स्वातंत्र्य काय असतं हेच आपल्याला माहित नाही. कळालं का मग शहीद दिन कशासाठी? तर भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांना आजच्या दिवशी फाशीची शिक्षा दिली होती.
भगतसिंग आणि राजगुरू.
का दिली होती?
कारण की की ते जे जॉन अधिकारी आहे का, त्यांनी त्यांची हत्या केलेली.
हा. हा, त्याची हत्या केली होती. भारतीय जे बंडखोर निर्माण झाले होते त्यांना कुठेतरी दाबण्यासाठी हा जो त्या ब्रिटिशांचा जो कट होता तो त्यांनी हे केला होता, उडून लावला होता. त्याच्यामुळं आजचा दिवस आपण त्यांच्या ज्या प्राणांनी त्यांना जी फाशीची शिक्षा दिली होती तो दिवस त्यांची आठवण म्हणून त्यांचं बलिदान आठवायचं की आपल्या स्वातंत्र्यासाठी किती जणांनी आहुती दिलेली आहे, किती नाही का, हे बघण्यासाठी हा आजचा दिवसाचा आपण महत्त्व जाणून घ्यायला पाहिजे. कळालं का? इतका प्रचंड इतिहास आपल्या भारताचा, इतका म्हणजे प्रत्येक गोष्टीचा जर विचार केला, एक एक कायदा, एक एक कमिशन, एक एक घटना कशी घडलेली आणि त्याचा इतिहास किती मोठा आहे, हे खूप महत्वाचं आहे. भारतीय स्वातंत्र्य मिळालं 1947ला, 15 ऑगस्टला झालं. अरे पण काय स्वातंत्र्य कशामुळे मिळालं, स्वातंत्र्य ही मेन गोष्ट काय हेच आपल्याला माहीत नाही. कारण की आपण मुळात जन्मलोच कधी, जेव्हा भारताला स्वातंत्र्य होतं ऑलरेडी. आपल्याला इतके अधिकार आहे की आपण स्वतः घरात आईवर ओरडतो, मला असं पाहिजे, हो की नाही? हो, असं म्हणतो की नाही आपण, मला हे पाहिजे म्हणजे पाहिजे. तेव्हाच्या लोकांना इतकी गुलामगिरी होती, स्वतःचं मत काय कुठलीच गोष्ट त्यांना करता येत नाही. कळालं का? द्या आता.